आरक्षणावरून ओबीसी आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये जे भांडण आहे आरक्षणावरून, खरं तर आरक्षणाच्या नावाखाली ओबीसी आणि मराठ्यांचं जे भांडण सुरू आहे ते भाकरी नसणाऱ्या रिकाम्या टोपलीसाठी आरक्षणाच्या नावावरून ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण आहे. काय आहे? ज्या टोपलीमध्ये भाकरीच नाहीत त्या रिकाम्या टोपलीसाठी ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण सुरू आहे. त्याच पद्धतीनं मराठ्यांचं रिकाम्या भाकरी नसणाऱ्या रिकाम्या टोपलीसाठी आंदोलन आणि उपोषण आहे. आरक्षणाची भाकरी नसणाऱ्या रिकाम्या टोपलीसाठी ओबीसी आणि मराठ्यांचं भांडण आहे. खरं तर आरक्षण आता बदलत्या परिस्थितीनुसार विकासाचा मुद्दाच राहिला नाही. आरक्षण हे केव्हाच खाजगीकरणानं, कंत्राटीकरणानं केव्हाच संपुष्टात आणलेलं आहे. सरकारी नोकरीचं खाजगीकरण झालेलं आहे. सरकारी उद्योग भंगाराच्या भावानं आहे, भाजप सरकार विकत आहे. शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे, उद्योगाचं खाजगीकरण झालेलं आहे. आरक्षणाचं खाजगीकरण, आरक्षण आणि कंत्राटीकरणानं खाजगीकरण हा बदलत्या संपुष्टात आलेला विषय आहे. त्यामुळे आरक्षण हा काय पूर्ण समाजाचा विकासाचा मुद्दाच नाही. त्यामुळं खरं आणि दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा मांडावा असा वाटतो की आरक्षणाचे लाभार्थी असणारे SC, ST, SC, ST, OBC, minority आणि आता मराठा आरक्षणाचे लाभार्थी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी स्वतः सत्ताधारी बनल्याशिवाय आरक्षणाची 100% अंमलबजावणी आणि पूर्णपणे प्रामाणिकपणे अंमलबजावणी होऊ शकणार नाही. हे आरक्षणाचे लाभार्थी असणाऱ्याला बहुजन समाजाला कळलंच नाही. आरक्षणाचे लाभार्थी हे सत्ताधारी बनल्याशिवाय आरक्षणाची अंमलबजावणी होऊ शकत नाही, हे आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि आपण मागतोय कुणाला? आपले घटनात्मक हक्क आम्ही मागतोय कुणाला? की ज्याने आम्हाला इथल्या व्यवस्थेच्या, धर्मव्यवस्थेच्या नावाखाली गुलाम केलं, ज्याने आमचे मानवी मूल्य अधिकार हिरावून घेतले आणि ते कधीच देऊ शकणार नाही, ज्याने आम्हाला माणूस म्हणून सुद्धा अधिकार आणि प्रतिष्ठा नाकारली, आमचा मानवी मूल्याचा नैसर्गिक हक्क नाकारला, ज्याने आमचे अधिकार नाकारले, शिक्षण नाकारलं, ज्याने आमच्यावरचं सगळे हक्क, घटनात्मक हक्क नाकारले, त्यांच्याकडं 3.5% ब्राह्मणवाद्याकडं आम्ही आमचे हक्क मागतोय. सगळ्यात मोठी लाचारी हे आहे.
कुणाकडे जे आम्हाला देऊच शकणार नाही, आमच्याच मतावरती देशावरती देशाच्या सत्तेवरती आल्या आल्या 3.5% ब्राह्मणवाद्यांच्याकडं आम्ही आमचे घटनात्मक आरक्षण मागतोय. ही सगळ्यात मोठी लाचारी आहे. आणि त्यामुळे आरक्षणाचे लाभार्थी स्वतःच्या मतावरती सत्ताधारी बनवून जो आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आरक्षणाची 100% आरक्षणाची घटनात्मक हक्क आम्हाला, न्याय हक्कसुद्धा आम्हाला भीक मागूनच मागावं लागतात, त्याची अंमलबजावणी होणारी नाही. आणि दुसरा असा आहे की आमचं एक गैरसमज झाला आहे, आरक्षणाशिवाय आमची प्रगतीच होणार नाही. आरक्षण हेच आमच्या विकासाचं आणि प्रगतीचं कारण आहे. आरक्षणाशिवाय आम्हाला प्रगतीच होणार नाही. आरक्षण असेल तरच आमची प्रगती. हे जे प्रत्येक बहुजन समाजातील प्रत्येक जाती समूहामध्ये जो गैरसमज आहे, जो अज्ञान आहे, जो मूर्खपणा आहे, अज्ञान आहे, ही अज्ञान आहे की आरक्षण असेल तरच आमची प्रगती. प्रत्येक जातीला वाटतंय की आमच्या जातीचा विकास आणि आमच्या जातीचा विकास प्रगती करायचा असेल तर आरक्षण पाहिजेच. अरे आरक्षण हा विकासाचा मुद्दा नाही बाबांनो, आरक्षण ही गरिबी हटाव योजना नाही, आरक्षण हा प्रतिनिधित्व मुद्दा आहे. परंतु आरक्षणाशिवाय आमची प्रगती नाही हे राजकर्त्याने आमच्यामध्ये खतपाणी घातलेला, आम्हाला मूर्खात काढलेला आहे, आमचा गैरसमज निर्माण करून ठेवलेला आहे. आणि आम्ही त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आमचा गैरसमज अज्ञान आहे, आम्ही मूर्खपणा दाखवतो आहे. आरक्षण हा प्रतिनिधित्व मुद्दा आहे, हा पूर्णपणे विकासाचा मुद्दा नाही, पूर्णपणे हा गरिबी हटवाचा मुद्दा नाही. आरक्षण फक्त 2% लोकांना मिळतं. जर आरक्षण असेल तर त्या त्या जात समूहाचा, त्या त्या SC ST OBC आणि मायनॉरिटी किंवा मराठा असेल त्या समूहाचा, त्या वर्गाचा किती टक्के फायदा होतो? 2% फायदा होतो. आणि आता खाजगीकरणानं, कंचराटीकरणामुळे 2% सुद्धा राहिले नाही, अर्धा टक्का सुद्धा, अर्ध्यातला अर्धा टक्का सुद्धा राहिला नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. आरक्षणामुळे किती टक्के लोकांचा होतो? चला 2% समाजातील फक्त 2% लोकांचा होतो, आणि मग बाकीच्या 98% लोकांचं काय? आणि आता तर आरक्षण हे संपुष्टात आलेलं आहे, खाजगीकरणानं संपुष्टात आलेलं आहे, उदार कंत्राटी बेसमुळे संपुष्टात आलेला आहे. अर्धा टक्क्यातला अर्धा टक्का सुद्धा राहिला नाही. आणि त्याच्यामुळं आता आरक्षण हा विकासाचा मुद्दाच नाही राहिला. सगळ्यात दुर्दैव असं की जसं मोदी भाजपचं सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या काळामध्ये, भाजप सरकारच्या काळामध्ये या पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजप सरकारने एकही एवढ्या 2014 पासून सत्ता आहे, पण एकही स्वतःच्या बळावर एकही सरकारी उद्योग उभारू शकला नाही. सगळ्यात मोठं एक तसं आहे की आर्थिक विषमता, भारतीय देशाची सगळ्यात मोठी समस्या काय? आर्थिक विषमता ही देशाची सगळ्यात मोठी समस्या आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या संविधानाच्या माध्यमातून या देशातील लोकांना अभिवचन दिलं होतं की एक व्यक्ती एक मत या न्यायानं राजकारणात जशी समानता प्रस्थापित झाली तशी एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये सुद्धा समानता प्रस्थापित झाली पाहिजे. सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली तर या देशातील उपेक्षित आणि वंचित आणि विस्थापित आणि पूर्ण बहुजन समाजाचा 100% फायदा होईल. पण तशा प्रकारे म्हणून आर्थिक विषमता ही समस्या आहे, त्याच्यावरती बोलत नाही. आर्थिक विषमतेवरती ओबीसीचा मोर्चा निघतो का? शिक्षणाचं खाजगीकरण झालंय, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे. दुसरा असा आहे की म्हणतं की या देशातील राष्ट्रीय संपत्तीचं केंद्रीकरण झालेलं आहे. 98% लोकांकडं 10% सुद्धा देश संपत्ती नाही हो. आणि 3.5% मुठभर उच्चवर्णाकडे ब्राह्मणवाद्याकडे 99% राष्ट्रीय संपत्ती आहे. राष्ट्रीय संपत्तीचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे ही जरांगे पाटलाची मागणी आहे का? ही मराठा नेत्यांची मागणी आहे का? ही ओबीसी नेत्यांना मागतंय का? आर्थिक विषमता नष्ट झाली पाहिजे, सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, उद्योगांचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटप झालं पाहिजे, असं मराठ्यांची किंबहुना जरांगे पाटलांची किंवा स्वतःला ओबीसी म्हणून घेणाऱ्या नेत्यांची अशी मागणी करताय का? आरक्षणामुळे दोघे एकमेकात भांडत बसलेत. अरे तुम्हाला स्वतःची समस्या कळा. आपल्या समाजाचा, मराठा समाजाचा किंवा ओबीसी समाजाचा विकास कशामुळे होईल याचं तर भान आहे का? याचं तर शहाणपण मराठ्यांना, मराठ्याच्या नेत्यांना, ओबीसीच्या नेत्यांना हवं आहे ना. कोणत्या गोष्टी कशामुळे आमच्या समाजाची प्रगती होणार आहे, काय कारण आहे, कशाबद्दल? आणि आरक्षणामुळे दोघं भांडत बसल्या ती. प्रस्थापिताच्या राजकारणाला मराठा समाज आणि ओबीसी समाज सुद्धा बळी पडलेला आहे, त्यांच्या राजकारणाला बळी पडलेला आहे आणि भाकरी नसणाऱ्या रिकाम्या टोपलीसाठी भांडत बसतोय. आरक्षणामुळे ओबीसी आणि मराठ्यांचं भांडण आहे. पण आर्थिक विषमता ही देशाची सगळ्यात आमची समस्या आहे. संपत्तीचं समान वाटप व्हावं, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण व्हावं, सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित व्हावं, याच्यासाठी चळवळ आणि मागणी आणि मराठा आणि ओबीसी करत नाही. याच्यासाठी त्यांचं आंदोलन नाही. गोष्टीचं आरक्षणासाठी तुम्ही मागणी करता, आरक्षणासाठी उपोषण, आरक्षणासाठी आंदोलन, आरक्षणासाठी भांडणं सुरू आहेत. ते आरक्षण मिळालं तर ओबीसी समाजाचा किती टक्के फायदा होईल हो? 2% बी नाही, अर्ध्यातला अर्धा टक्का सुद्धा फायदा होण्याची शंका आहे. तसं मराठ्यांना आरक्षण मिळाले, चला मला 100% जरांगे पाटलांना विचारायचा, 100% मराठा समाजाचा फायदा होईल का?
2% नाही, अर्ध्यातला अर्धा टक्का सुद्धा नाही, परंतु या देश सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली, देशाच्या राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटप झालं तर ओबीसी आणि मराठ्यांचा सुद्धा सगळ्यात मोठा फायदा होईल. SC ST आदिवासी आणि NT बरोबर ओबीसी आणि मराठा मुस्लिम समाजाचा, शेतकऱ्यांचा, संपूर्ण बहुजन समाजाचा फायदा होईल. आणि दुसरं मी बाबा माझं म्हणते की मग आरक्षण ही SC ST OBC जे आदिवासी मराठाचा समस्याच नाही, तर तुमची समस्या काय? अरे तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेता ही तुमची समस्या आहे. बौद्ध बनवूनच तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं. हिंदू म्हणून तुम्ही कधी सत्ताधारी बनणार? आरक्षणाचे लाभार्थी असणारे SC ST OBC आणि आता मराठा हे जे लोक आहेत ते स्वतःला हिंदू म्हणून जोपर्यंत घेतात तेव्हा आरक्षणाचे लाभार्थी हे कधीच सत्ताधारी बनणार नाही. तर बौद्ध बनूनच SC आरक्षणाच्या लाभार्थ्यांनी सत्ता हातात घ्यावी. काय म्हणतोय मी? बौद्ध बनून, कारण तुम्ही मूळचे बौद्ध आहोत, तुम्ही मूळचे बौद्ध आणि बौद्ध म्हणूनच तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात बनू शकता आणि स्वतःचा 100% समाजाचा फायदा होऊ शकतो, लक्षात घ्या. आणि म्हणून आज आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं, आरक्षणाचे लाभार्थी असणारी लोक आहेत ते आंबेडकरी चळवळीमध्ये सहभाग घेत नाही, आंबेडकर चळवळीमध्ये भाग घेत नाही, समस्यासाठीच आंबेडकर चळवळीमध्ये येतात. पण आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढल्याशिवाय इथल्या SC आणि STलाच नव्हे तर OBC मराठ्यांना आणि मायनॉरिटींना सुद्धा घटनात्मक अधिकार आणि त्यांना विकासाचा आणि परिवर्तनाचा मार्ग आणि कल्याणाचा मार्ग मिळणार नाही जोपर्यंत आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणामध्ये वाढत नाही तोपर्यंत विस्थापित गरिबांना ओबीसींना न्याय मिळणार नाही. आणि कितीतरी OBC नेते आरक्षणाचे आंबेडकरी चळवळीचे लाभार्थी ओबीसी आहेत, पण कधी ओबीसीनी कधीच आंबेडकरवादी राजकारणाला किंवा आंबेडकरवादी चळवळीला कधीच साथ दिली नाही. म्हणून तर त्यांना घटनात्मक अधिकार भीक म्हणून मागायची वेळ आली ना. ओबीसी आंबेडकर चळवळीचा सगळ्यात मोठा लाभार्थी हा ओबीसी आहे, पण आंबेडकरवादी राजकारणाला ओबीसी नेत्यांनी आणि ओबीसीनी कधीच साथ दिली नाही, मतदान केले नाही, चळवळीमध्ये सहभाग झाला नाही. तसंच विस्थापित मराठा सुद्धा, विस्थापित मराठा आपल्या जातीचा मराठा पक्षाचा मराठा नेत्यांना जातीचा म्हणून मतदान करतो, जात बघून मराठा विस्थापित मराठा गरीब मराठा मतदान करतोय, विचार म्हणून मतदान करत नाही. त्याच पद्धतीने ओबीसीची अवस्था, ओबीसी आपला नेता, ज्याला ते ओबीसी समाज आपला नेता समजतात, तो नेता कोणत्या ज्या पक्षात आहे तो पक्षाचा विचार, या पक्षाचा विचार ह्या ओबीसीच्या हिताचा विचार आहे काय असं पाहिलं जात नाही.
तो नेता ओबीसीचा आहे, आमच्या जातीचा आहे, आमच्या ओबीसी समाज आमच्याच जातीचा आहे म्हणून ते पक्षात आहे. तो पक्षाचा विचार आपला आहे का, तो पक्ष आपल्या ओबीसीच्या हिताचा आहे का, याचा विचार करत नाही. जात बघून ओबीसी बी मतदान करतो आणि मराठ्यांचं बी तसंच आहे. जातीचा नेता असला का मतदान करतोय, पण ती नेता आपल्या विस्थापित गरीब मराठ्यांच्या फायद्याचा आहे का याचा विचार करत नाही. म्हणून जाती अंताचा विचार आणि चळवळ असणारी आंबेडकरवादी राजकारणाला जर ओबीसी आणि मराठ्यांनी जर साथ दिली तरच त्यांच्या लेकराबाळाचा, तरच त्यांच्या भावी पिढीचा, तरच त्यांचा उद्धार आणि कल्याण आणि घटनात्मक अधिकार मिळू शकते, अन्यथा नाही. आणि म्हणूनच आंबेडकरवादी राजकारण हा या आंबेडकरवादी राजकारणाकडे पाहण्याची जी ओबीसी आणि मराठ्यांची जी जातीग्रस्त मानसिकता आहे, जातीची मानसिकता आहे, ती नष्ट झाली पाहिजे. अरे ह्या जातीच्या मानसिकतेमुळं इथल्या बहुजन समाजाचं प्रचंड नुकसान झालेलं होत आहे. म्हणून या देशात संविधानानुसार लोकशाही यशस्वी करायची असेल तर SC ST बरोबरच ओबीसी आणि मराठ्यांनो आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं हाच मराठ्यासमोर आणि ओबीसी समोर एकमेव पर्याय आहे, अन्यथा दुसरा पर्याय नाही. हे ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे.